हाले हा नंदाघरी पाळणा, हाले हा नंदाघरी पाळणा, हाले हा नंदाघरी पाळणा. मथुरा कारागृही कृष्ण जन्मला, मथुरा कारागृही कृष्ण जन्मला. कंसाला मात्र रोष तो झाला, कंसाला मात्र रोष तो झाला. वसुदेव देवकीचा पुत्र देवना, आठव येते संतान संपू त्याला. वसुदेव निघाला भर पावसाला, यमुनेतून टोपलीत देव चालला. हले हा नंदाघरी पाळणा, हले हा नंदाघरी पाळणा. काय अजब पाय देवाचा पाण्या लागला, पूर ओसरला अन देव गोकुळी गेला. पूर ओसरला अन देव गोकुळी गेला. कंसाचा कपट डाव वाया गेला. कृष्ण जन्मला ग सखे कृष्ण जन्मला. हरे हा नंदाघरी पाळणा, हरे हा नंदाघरी पाळणा, हले हा नंदाघरी पाळणा.
अक्षय मीडिया प्रस्तुत अर्थात AMP video घेऊन येत आहेत नवनवीन व्हिडिओ खास तुमच्यासाठी. यात आपल्याला प्रेमकथा, कविता, यश, निवड आणि विविध घडामोडींचा मागोवा पाहायला मिळेल. मग वाट कसली बघताय? आत्ताच santosh bhavsar म्हणजेच AMP चॅनलला सबस्क्राईब करा.